सर्वांना माझा नमस्कार. ECCE दिवस नोंदणी फॉर्म कसा भरायचा? आज 11 एप्रिलला आपल्याला ECCE दिवस नोंदणी फॉर्म भरायचा होता आणि तेही लिंकवर ऑनलाईन. तर कोणत्या लिंकवर ECCE दिवस नोंदणी फॉर्म ऑनलाईन करायचा आहे तेही आजच, तर ते तुम्ही या व्हिडिओमध्ये जाणून घ्या. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि तुम्ही अजूनपर्यंत ECCE दिवस नोंदणी फॉर्म ऑनलाईन भरलेला नसेल तर याप्रमाणे नक्की भरा आणि तुम्हाला लिंकद्वारे फॉर्म भरण्याची जी समस्या येत होती ती टाळा. ताईंनो, तुम्हाला जे प्रत्येक दिवशी समस्या येते, नवनवीन समस्येचं निराकरण करण्यासाठी मी तुम्हाला या चॅनलद्वारे व्हिडिओद्वारे सांगत असते. तुम्हाला जर या व्हिडिओमधील माहिती उपयोगी असेल आणि तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकर सबस्क्राईब करून घ्या आणि ECCE दिवस नोंदणी फॉर्म ऑनलाईन कसा भरायचा हे जाणून घ्या. तर बघा, समोर ECCE दिवस नोंदणी फॉर्म लिंकद्वारे ओपन झालेला आहे. आता ही लिंक कुठे मिळणार तुम्हाला? जर तुमच्या व्हॉट्सअपवर मॅडमनी पाठवली नसेल तर काही हरकत नाही, या चॅनलच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक दिलेली आहे या फॉर्म भरण्याची. तर तुम्ही आत्ताच्या आत्ता ओपन करून त्यामध्ये तुमची माहिती फिलअप करा. आता डिस्क्रिप्शन बॉक्स काही ताईंना माहीतच नाही, तर तुम्ही जो व्हिडिओ पाहतात तिथे थोडं खाली व्हिडिओच्या खाली मोर म्हणून लिहिलेलं दिसते, त्यावर क्लिक करा. तुम्हाला ते डिस्क्रिप्शन दिसेल आणि त्यामध्ये निळ्या अक्षरात लिंक दिसेल. kobotoolbox.org असं लिंकचं नाव आहे. तर त्यावर तुम्ही समोर दिसते ते नाही तर डिस्क्रिप्शन बॉक्समधल्या निळ्या लिंकवर क्लिक करा. या लिंकवर क्लिक केल्यानंतर तुमचा ECCE दिवस फॉर्म डायरेक्ट ओपन होईल. ओपन झाल्यानंतर अशा प्रकारे तुम्हाला तुमच्यासमोर फॉर्म दिसेल, ECCE दिवस नोंदणी फॉर्म. त्यामध्ये पहिला ऑप्शन आहे, कृपया तुमचे पूर्ण नाव लिहा. तर ताईंनो, तुमचे पूर्ण नाव यामध्ये लिहायचं आहे अंगणवाडी सेविका ताईंनी. त्यानंतर दुसऱ्या नंबरचा ऑप्शन आहे, कृपया तुमचा 10 अंकी व्हॉट्सअप नंबर लिहा. 10 अंकी व्हॉट्सअप नंबर तुमचा जो चालू असेल तो इथे नोंदवायचा आहे. त्यानंतर तिसरा ऑप्शन आहे, कृपया तुमचा 11 अंकी अंगणवाडी कोड UDISE code लिहा. ताईंनो, आपण जे MPRवर लिहितो 11 अंकी कोड, तोच तुमचा UDISE code आहे. तर प्रत्येक ताईचा हा कोड वेगळा आहे. आता जर एखाद्या ताईला हा कोड माहीतच नाही तर पोषण ट्रॅकरवर गेल्यानंतर तुमच्या नावाखाली हा व्यवस्थित कोड नंबर दिसतो. त्यानंतरचं ऑप्शन आहे, किती वडिलांनी ECCE डेला हजेरी लावली. तुमच्या ECCE डेला जेवढे वडील उपस्थित असतील त्यांची संख्या या फॉर्ममध्ये नोंदवायची आहे. त्यानंतर आहे, किती मातांनी या कार्यक्रमाला हजेरी लावली, तर त्या संपूर्ण मातांची संख्या इथे तुम्हाला नोंदवावी लागेल.
त्यानंतरचं ऑप्शन आहे, कृपया तुमच्या 3 ते 6 वर्षांच्या मुलांचा रजिस्टर फोटो खालील माहितीसह शेअर करायचा आहे. मैत्रिणींनो, आपण दर महिन्याला काय करत होतो, तर कार्यक्रम घेतल्यानंतर, ECCE कार्यक्रम घेतल्यानंतर आपण एका रजिस्टरमध्ये, ECCEचे जे आपलं रजिस्टर आहे त्यामध्ये त्या कार्यक्रमाची नोंद घेऊन त्याचं सविस्तर विषय वगैरे लिहून आपण त्याखाली त्या पालकांच्या सह्या घेत होतो आणि पालकांचा जो फोटो काढत होतो तो आपण फक्त फोटोच या लिंकमध्ये पाठवत होतो. तर आता या महिन्याला पालकांचा फोटो न पाठवता कोणता फोटो पाठवायचा आहे, तर ECCE डेच्या रजिस्टरमध्ये आपण कार्यक्रमाची नोंद घेतलेली आहे आणि या नमुन्यातील फोटोप्रमाणे तुम्हाला लिहून त्याचा लिहिलेल्या याचा फोटो पाठवायचा आहे. तर हा फोटो तुम्हाला कॅमेराद्वारे गॅलरीमध्ये संग्रहित करावा लागेल आणि नंतर लिंकमध्ये तो अपलोड करावा लागेल. तर तुम्ही जे समोर बघत आहात अंगणवाडी कोड 11 अंकी, तसं तुम्हाला त्या रजिस्टरवर लिहावं लागेल. त्यानंतर समोरच्या रकान्यात जे 4 रकाने दिसत आहे तुम्हाला त्याप्रमाणे आखायचे आहे. त्या पहिल्या रकान्यात मुलांचे नाव, त्यानंतर मुलांच्या घरचा व्हॉट्सअप फोन नंबर, त्यानंतर तिसऱ्या रकान्यात लिंग, मुलगा आहे की मुलगी आहे ते लिहायचं आहे आणि चौथ्या रकान्यात जन्मतारीख लिहायची आहे मुलांची. यामध्ये जन्मतारीख जर तुम्ही लिहित नसाल तर त्याचं वय या रकान्यात नोंदवायचं आहे. तर याप्रमाणे तुम्ही व्यवस्थित लिहून घ्या आणि अशाच फोटो तुम्हाला या लिंकवर या महिन्यात अपलोड करायचा आहे, ना की कार्यक्रमाचा फोटो. लक्षात घ्या, या नमुन्याप्रमाणेच तुम्हाला फोटो या महिन्यात अपलोड करायचा आहे. मग तुम्ही हा फोटो अपलोड कसा कराल, तर रजिस्टरचा फोटो मोबाईलमध्ये काढून घ्या, त्यानंतर लिंक भरायला सुरुवात करा. तर आता लिंक भरताना तुम्ही इथपर्यंत आले असाल तर फोटो अपलोड करण्यासाठी दिलेल्या बॉक्सवर क्लिक करा आणि जर तुम्हाला फोटो बदलायचा असेल तर त्याच्या पुढील बटनावर क्लिक करा. तर click here the upload file इथे तुम्हाला क्लिक करायचं आहे. समजा तुम्ही चुकीचा फोटो अपलोड केला असेल तर तो बदलवण्यासाठी हे जे दोन बाण दिसत आहे फिरताना त्यावर, त्यानंतर तुम्ही गॅलरीमध्ये जाल. गॅलरीमध्ये तुमच्या रजिस्टरचा फोटो जो काढलेला आहे तुम्ही तो सिलेक्ट करायचा आहे आणि अपलोड करायचा आहे. फोटो अपलोड केल्यानंतर हे जे तुम्हाला पांढरं निळं बटन दिसत आहे फिरताना, तसं थोडा वेळ फिरते आणि नंतर पुढे आपल्याला लिहून येते की तुमचा फोटो अपलोड झालेला आहे. तुमचा ECCE दिवसचा फोटो लिंकवर यशस्वीरित्या तुम्ही अपलोड केलेला आहे असं तुम्हाला मेसेज दिसते.
तर इकडे बघू शकता तुम्ही, या प्रकारे मेसेज आल्यानंतर तुम्हाला निश्चिंत व्हायचं आहे आणि तुमचा फॉर्म भरला गेलेला आहे असं समजायचं आहे. तर याप्रमाणे सोप्यात सोप्या भाषेत मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. नक्कीच तुम्हाला समजलं असेल. समजलं की नाही, तुमचा फॉर्म भरला गेलेला आहे की नाही हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका ताईंनो. अशा प्रकारे तुम्ही या लिंकवर क्लिक करा. काही प्रश्न जर तुम्हाला आला असेल, तुम्हाला लिंक आली नसेल तर तुम्ही 7264950762 या नंबरवर मला कॉल करा. व्हिडिओ आवडला असेल तर भरपूर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुमचे सर्वांचे खूप खूप आभार.